नमस्कार मित्रांनो तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉक या शोमध्ये मित्रांनो तुम्ही सगळेच जण कमेंट करायचे की आम्ही बी सी ए करू एम सी ए करू की आम्ही इंजिनिअरिंग करू की आम्ही बी सी एस करू की आम्ही एम सी एस करू आज या सगळ्याच प्रश्नांवरती दिलकुलात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत रेणुका तनपुरे मॅम ज्या की पायरन्स इन्स्टिट्यूटमधील आय बी एम ए या ठिकाणी एम सी एच्या डी आहेत मॅम तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या वाय डी टॉकमध्ये धन्यवाद सर मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया सो एमसीए ला कसं एक्सप्लेन कराल काय एमसीए मध्ये काय आता आपण बीसीए बीसीए समजून घेतलं पुढे जॉब करायचं आहे तर भरपूर जण बोलतात नाही बाबा तुला एमसीए करावंच लागेल त्याने तुला जास्त स्कोप आहे सो so, नेमकं एमसीए मध्ये काय शिकवलं जातं एमसीए जो आहे मास्टर ऑफ कम्प्युटर एप्लिकेशन दोन वर्षाचा पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स आहे तो दोन वर्षाचा ज्याच्यामध्ये सेमिस्टर पॅटर्न असतं एमसीए हा कोर्स असा आहे ज्याच्यामध्ये कम्प्युटर स्किल म्हणजे टेक्निकल स्किल आणि मॅनेजमेंट स्किल या दोन्ही याचं कॉम्बिनेशन आहे आपण बघतो आजकाल विद्यार्थ्याला जर इंडस्ट्रीमध्ये तग धरायचा असेल किंवा पुढे काहीतरी करिअर धरायचं असेल तर त्याच्याकडे मॅनेजमेंट टेक्निकल स्किल बरोबर मॅनेजमेंट स्किल असणं पण गरजेचं आहे त्याबरोबर हे दोन्ही याचं कॉम्बिनेशन करून हा एमसीए कोर्स डिझाईन करण्यात आलेला आहे अशा पद्धतीने Okay. आणि एनी ग्रॅज्युएट आर्ट सायन्स कॉमर्स स्ट्रीममध्ये आलेला ज्यांनी बी ए बी कॉम बी एस सी केलेलं असेल बी सी एस बी सी ए केलेला असेल तो एम सी ए ह्या कोर्सला इलिजिबल आहे ओके ओके म्हणजे एनी ग्रॅज्युएट एनी प्रिव्हियस आधी खूप लोकांची शंका होती अशी की ट्वेल्थला मॅथमॅटिक असेल तरच आपण नाही का एम सी ए हा कोर्स करू शकतो पण रिसेंटली त्याच्यामध्ये काही अॅब्रेडेशन झालेत जे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत नाही आणि ज्याच्यामुळे त्यांची ही एम सी ए कोर्स करण्याची संधी चुकते तर मला ते सांगावं वाटेल की एनी ग्रॅज्युएट बी ए बी कॉम बी एस सी आर्ट सायन्स कॉमर्स केलेला विद्यार्थी हा एम सी ए कोर्सला सी टी दिल्यानंतर इलिजिबल आहे ओके सो एमसीए ए सीईटी मात्र कंपल्सरी सीईटी सो थोडक्यात त्या सीईटी बद्दल काय सांगाल आपण एम सी ए सीईटी बद्दल आपण काय सांगणार स्टेट कॉमन सीईटी सेल जी आहे ती सीईटी शेड्यूल करत असते त्याच्यासाठी एनरोलमेंट सीईटीचा फॉर्म फिल्ड करावं लागतो साधारणतः मार्च फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान ते फॉर्म असतात एमसीए ला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर ही शुड बी अपियर टू द सिटी सी टीला तो अपियर असलाच पाहिजे हा एक आणि एकच सी टी होती एम सी ए सीईटी त्यांनी दिली, दिली पाहिजे तर तो त्याच्यामध्ये इलिजिबल आहे त्याचबरोबर जर तो कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्याला पन्नास टक्के कमीत कमी ग्रॅज्युएशनला पाहिजे आणि जर कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर मिनिमम फोर्टी फाय पर्सेंट त्याला ग्रॅज्युएशनला पाहिजे Okay.